कोणत्याही मोठ्या संख्येला 5 ने गुणायला तुम्हाला किती वेळ लागतो? 10 सेकंद, 20 सेकंद? आज मी तुम्हाला अशी एक युक्ती सांगणार आहे जी तुम्हाला कोणत्याही संख्येला 5 ने फक्त 5 सेकंदात गुणायला शिकवेल. होय, फक्त 5 सेकंदात. 5 ने गुणणे म्हणजे 10 ने गुणून 2 ने भागणे किंवा 2 ने भागून 10 ने गुणणे. पहिल्या पद्धतीने उत्तर शोधू. कोणत्याही संख्येला 10 ने गुणल्यास त्या संख्येपुढे फक्त एक शून्य लावले की उत्तर येते. त्यामुळे 342 गुणिले 10 बरोबर 3420. 3420 ला 2 ने भागले तर उत्तर येते 1710. म्हणजे 342 गुणिले 5 बरोबर 1710. आहे की नाही सोपे? दुसऱ्या पद्धतीनुसार 342 भागिले 2 बरोबर 171 आणि 171 ला 10 ने गुणल्यास उत्तर येते 1710. आहे की नाही गंमत? 5 ने गुणण्यासाठी या युक्तीचा वापर केला तर गुणाकार फार सोपा होतोय. चला तर झटपट 4731 गुणिले 5 हा गुणाकार करा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशा नवनवीन उपयुक्त व्हिडिओसाठी आपले BridgingBrains YouTube channel पाहत राहा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्कॉलरशिप, NMMS, police भरती, MPSC आणि 5वी ते 10वीच्या अभ्यासक्रमावरील स्मार्ट हजारो प्रश्नांचा सराव करण्यासाठी BridgingBrains हे अँड्रॉइड ॲप डाउनलोड करा आणि तयारी अधिक मनोरंजक पद्धतीने करा. धन्यवाद.